उलट्यात एक पाठिंबा आहे, तिकडे जायचं आहे मला. तसा प्रचार आम्ही दोघं दोन महिने झाला करतोय. या दोघांच्या प्रवेशामुळे आपल्या दृष्टीनं, आणि तुम्ही पाठिंबा दिला असता तर गोष्ट वेगळी होती. तुम्ही भाषण करताना नावं घेत घेत विनायक शेठचं नाव घेतलं, तुम्ही झाला का मागून, म्हणून आम्ही दोघं हसत होतो. ह्या कार्यकर्त्यांचा नेता कसा करायचा, तुम्ही बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला होता की शेंडगेवाडी गाव इथनं पुढे आम्ही दत्तक घ्यायचं. त्यांचं राय प्रवेश काय आयऱ्या गैऱ्याचा नव्हता, मुळात तो मुख्य प्रवेश कोणाच होता, त्यांच्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत. पार्टी उभा करायला जी काय पाच मंडळी होते का नाही, जो माणूस पस्तीस वर्ष त्या गाडीमध्ये सलग बसला आहे त्यांच्या गाडीमध्ये, त्याला काही कारण आहेत की तुम्ही माळीची गाठ सोडल्या म्हटलं, पण शेवटच्या दहा दिवसाला दर एक तासाला घ- घडामोड घडत जाते. तर माणसांचा निर्णय झालाय, फक्त तुम्हीच आता सुहास बाबर असं टी ट्वेंटीची बॅटिंग करायची आहे.
कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला?
उलट्यात एक पाठिंबा आहे, तिकडे जायचं आहे मला. दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसा प्रचार आम्ही दोघं दोन महिने झाला करतोय, पण अर्ज काढायची तारीख चार तारीख झाल्यापासून आज पाचवा दिवस आहे. आणि मला असं वाटतंय की ह्या प्रचाराच्या पाच दिवसामधला अत्यंत महत्त्वाचा दिवस आज ह्या दोघांच्या प्रवेशामुळे आपल्या दृष्टीनं शंभर टक्के होतोय. मी आपल्या सगळ्या पार्टीच्या वतीनं, अनिल भाऊंच्या कुटुंबाच्या वतीने आदरणीय प्रभाकरजी पुजारी अध्यक्ष, आदरणीय तानाजी मामा या ठिकाणी उपस्थित आमचे कैलाजी शेंडगे, परत नानासो शेंडगे, सगळ्यात महत्त्वाचं मी त्यांच्या प्रचाराला नव्हतो, ते कुठे नाना आमचे या ठिकाणी उपस्थित, मी त्या कार्यक्रमाला नाना नव्हतो. आणि पुरोगामी संघर्ष परिषद जिल्हे परिषद जिल्हाध्यक्ष आदरणीय युवनेते सागर लांडगे या सगळ्या मंडळींनी आणि बाळे बाळेवाडीच्या अनेक युवा सहकाऱ्यांनी आज आपल्याबरोबर भाऊंच्या आणि अध्यक्षांच्या कामावरती प्रभावित होऊन या आपल्या पार्टीमध्ये येण्याचं त्या दोघांनी सगळ्यांनी मान्य केले. तुम्ही सगळे आलाय, तुम्ही आमच्या पार्टीच्या वतीनं सगळ्या कुटुंबाच्या वतीनं तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. एका गोष्टीचं शंभर टक्के कौतुक आहे. अध्यक्ष अनेक भाषणामध्ये म्हणलेत की भाऊ असते आणि तुम्ही पाठिंबा दिला असता तर गोष्ट वेगळी होती, पण आज भाऊ नाहीत आणि एखाद्या पार्टीचा नेता नसताना, एखाद्या कुटुंबाचा प्रमुख नसताना तुम्ही ते सर्वांनी धाडस दाखवले, हे खूप मोठे उपकार आमच्या कुटुंबावरती शंभर टक्के आहेत. फक्त अध्यक्ष तुम्ही भाषण करताना नावं घेत घेत विनायक शेठचं नाव घेतलं
नाही, पाठिंबा म्हणले.
नाही का की तुम्ही झाला का मागून, तुम्ही वळीन नावं घेतली हो. आणि मग ह्या सगळ्यांचा असं म्हणलं, परत एकदम तुम्ही म्हणला की आपल्या महायुतीचे घटक पक्ष यांचा आपल्याला पाठिंबा, त्याला विनायक शेटने एकदम दीर्घश्वास सोडला आज. म्हणून
त्यांना ती ती जागा अडवाय ठेवलंय हो.
म्हणून म्हणून आम्ही दोघं हसत होतो त्यावेळेला. तर निश्चितपणे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा दिवस आजचा आहे. या आपल्या पार्टीला तुम्ही आजपर्यंत घेतलेल्या कष्टाला खूप मोठं बळ या सगळ्यांच्या माध्यमातून इथनं पुढच्या राजकारणामध्ये शंभर टक्के मिळणार आहे. मी अधिकचं काय बोलणार नाही, पण तुम्हाला विनायक शेठ एक शब्द देतो की दोघं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते आहेत. ह्या कार्यकर्त्यांचा नेता कसा करायचा हे आम्ही दोघं ठरवून त्या ठिकाणी एवढी ताकद तेवढी ताकद या सगळ्यांच्या पाठीमागं आम्ही उभा करण्याचं तुम्हाला अभिवचन आज शंभर टक्के देतो. शेंडगेवाडीमध्ये आम्ही काल रात्री जाऊन आलोय, त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. तुम्ही एक सांगायचं विसरला की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला होता. तुम्हाला कुठलाही नेता भेटायला आला नाही, पण भाऊ तुम्हाला भेटायला आले. भाऊनी गावात जाऊन सांगितलं की तुम्ही मला मतदान करू नका, पण बहिष्कार टाकू नका, तुम्हाला ज्याला द्यायचं आहे त्याला द्या. मतदानाला बहिष्कार टाकल्यानंतर परत सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. तुम्ही मला देणार नसाल तर राहू द्या, पण तुम्ही कुणाला तरी नेऊन मतदान द्या असं तुम्हाला जाऊन सांगणारे भाऊ तुम्हाला त्या ठिकाणी होते. हां, मतदान केंद्रावर गेले होते. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुम्हाला काल जाहीर ठिकाणी तुम्हाला सांगितले, विनायक शेठ आम्ही निर्णय केला आहे की शेंडगेवाडी गाव इथनं पुढं आम्ही दत्तक घ्यायचं, त्यांचं राहिलेलं सगळं काम मागच्या पाच दहा वर्षामध्ये राहिलेलं सगळं काम करून देण्याची जबाबदारी आपण त्या ठिकाणी घेतली. मी फक्त आता कार्यकर्ता नाही, मी भाषण अजिबात करणार नाही. आता तुम्हाला निवडणुकीचं गणित सांगतो काय असतं. आता तुम्ही सगळ्यांनी प्रवेश केला, ही सगळी लोकं आली, ताकद प्रचंड वाढली. परवा दिवशी अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आम्ही विट्यात एक प्रवेश घेतला. प्रवेश काय आयऱ्या गैऱ्याचा नव्हता. अध्यक्ष सगळ्या लोकांचा समज असा आहे की धर्मेश भाई आले, धर्मेश भाई आले, नगरसेवक आला, मा उपनगराध्यक्ष आपल्या पार्टीत आला. मुळात तो मुख्य प्रवेश कोणाचा होता? तो प्रवेश होता विलास बापूंचा. हे लोकांनी समजून घेतलं नाही. विलास बापू म्हणजे कोण असं विलास बापू म्हणलं की माणसांना कळत नाही. विलास बापू हे त्यांच्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत. त्यांनी तो त्यांनी राजीनामा दिला. व्हाईस चेअरमन ह्याला महत्त्व नाही. म्हणजे आपल्या विरोधी गटाला पार्टी उभा करायला जी काय पाच मंडळी होते का नाही, त्यात ते विलास बापू आहेत, लक्षात घ्या. जे आपल्या घराचं सगळं बाजूला ठेवून जो माणूस पस्तीस वर्ष त्या गाडीमध्ये सलग बसला आहे, त्यांच्या गाडीमध्ये हे सग हा, जसं अध्यक्ष भाऊंच्यावर फिरलेत, सकाळी नऊला बसायचं आणि रात्री नऊला उतरायचं, असा माणूस कसल्याही निस्सीम अपेक्षेशिवाय, कसलीही अपेक्षा न करता आपल्याबरोबर अख्खं घर, अख्खं भावकी घेऊन त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला प्रवेश केला आहे. त्याला काही कारणं आहेत, मी कारणं आज त्या ठिकाणी काय उघड करणार नाही. त्यांनी परवा अध्यक्षांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंय. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे. आता ते झालं, आता अशोक भाऊंचा आपल्याला पाठिंबा ते काही दिवसामध्ये, आता उद्या साडेबारा एक वाजता त्यांची पत्रकार परिषद आहे, ते देणार आहेत. उद्या उद्या सकाळी काय लोकांचा, म्हणजे आता मी तिथं सांगितलं, धर्मेश भैयांना भाषणात सांगितलं की तुम्ही माळेची गाठ सोडल्या म्हटलं. आता एक एक आता तसं तुम्ही इथं माळेची गाठ सोडल्या, लक्षात घ्या. आता तुमच्या दोघांची जबाबदारी आहे, आपणा सर्वांची एकत्रितपणे जबाबदारी. आता तुम्हाला सांगतो काय असतं राजकारणामध्ये, ज्यावेळेला एखाद्या पक्षाला किंवा माझ्यासारख्या उमेदवाराला ज्यावेळेला खूप पाठिंबा मिळतो का नाही, त्याला दोन गोष्टी घडतात. एक, आपल्यामध्ये लिथार्जीपणा येतो, समजून घ्या. दोन महिने राजकारण, इलेक्शनचे दोन महिने काढायला फार सोपं असतं, शेवटचे दहा दिवस असतात का नाही ते फार बेकार असतात. त्यामुळं इलेक्शनच्या दोन महिन्याआधी फारशा घडामोडी घडत नाहीत, पण शेवटच्या दहा दिवसाला दर एक तासाला घ घडामोड घडत जाते, दर एक तासाला राजकारण बदलत असतं. शेवटचे दहा दिवस, ते दहा दिवस आजपासून सुरू झाले. तुम्हाला माझी विनंती आहे, मी ह्या दोघांना माझी विनंती आहे, आपल्याला ज्यांना ज्यांना बरोबर घ्यायचं आहे किंवा ज्यांना ज्यांना आपल्याला मतदान करा म्हणून विनंती करायची आहे, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, ते पोचण्यासाठी आपल्याजवळ चार दिवस आहेत फक्त. म्हणजे आज नऊ तारीख आहे, तेरा तारीख ही तेरा चौदा तारखेला माणसांचा निर्णय झालेला असतो. तुम्ही माहिती घ्या, ज्या ठिकाणी आज घरातनं मतदान झाले, घरातनं, तुम्हाला कोणाला माहीत आहे का नाही माहीत नाही, प्रत्येक गावात ज्या लोकांचं वय पंच्याऐंशीच्या वर आहे आणि जे दिव्यांग आहेत अशा लोकांचं मतदान झाले. त्या मतदान साधारण बघितलं तर माणसांचा निर्णय झाला आहे कोणाला मतदान करायचं आहे, समजून घ्या. त्यामुळं आपल्याला माणसांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे चार पाच दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रचाराचे नऊ दिवस राहिले, अठरा तारखेला पाच वाजता प्रचार बंद होणार आहेत. त्याच्यामध्ये काय सभा येतील आपल्याला. आता उदय सामंत साहेबांची सभा आता आम्ही ठरवतो कुठे घ्यायची, त्यांचा सभेचा आले. परत आपले केंद्रीय मंत्री जाधव साहेबांची एक सभा आली आपल्याकडे आता, आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची एक सभा मिळवायचा प्रयत्न करायला लागलोय.
मुख्यमंत्री इथे एक.
त्यामुळं दोन ते तीन दिवस आपले सभेमध्ये जाणार आहेत. तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही आत्तापर्यंत एवढ्या चांगल्या पद्धतीने काम केले, आता खरी आपली कसोटी आहे हे शेवटचे दहा दिवस. तुम्हाला माझी विनंती आहे, आटपाडीवाले सोडले तर आटपाडीला कोणीही येऊ नका. आता मी अजिबात भाषण करणार नाही. राजकारणामध्ये मी दोन हजार नऊची निवडणूक बघितले, त्यामुळे तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, अजिबात गाफील राहायचं नाही. कुठल्याही समोरच्या उमेदवाराला कमी लेखायचा नाही. तुम्हाला तुम्हाला असं कुणाला गृहीत धरून जाऊ नका. इथनं पुढं आपलं गाव ज्या पद्धतीनं आपण ग्रामपंचायत करत होतो त्या पद्धतीनं आपल्याला वॉर्ड न्याय नियोजन करून आपल्याला त्या ठिकाणी पोचलं पाहिजे, आपले पाम्पलेट पोचलं पाहिजे, आपलं चिन्ह पोचलं पाहिजे, मशीनच्या डेमोवरती आपण त्या ठिकाणी मतदानाचं करून घेतलं पाहिजे. आणि वीस तारखेला सहा वाजल्यानंतर पेट्या पॅक झाल्या, आपल्या एजंटची सही झाली की मग झोपायला जायचं. तोपर्यंत झोपणंसुद्धा इतकं अवघड आहे. अत्यंत क्रिटिकल हे दहा दिवसाचे आपल्यासाठी आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की गाफील न राहता तुम्हाला आत्तापासून त्या ठिकाणी काम करावं लागेल. माझी विनंती आहे की ते चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करावं, कारण मी आता उमेदवार आहे, मी रोज भाषणं करतोय, मी भाषण करणार नाही. तुम्हाला आता माझी विनंती आहे की आता सुहास बाबर आणि एकदा दोनदा तुम्हाला भेटल, पण सारखं सुहास बाबर भेटू शकत नाही. फक्त तुम्हीच आता सुहास बाबर असं गृहीत धरून तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागेल. तुम्हाला माझी विनंती आहे की आता तुम्हाला थोडं दहा दिवसामध्ये म्हणजे आता टी ट्वेंटीची बॅटिंग करायची आहे. आता ह्याने सगळ्यांनी कसोटी खेळल्या, वन डे खेळल्या, तुमच्या दोघांना आता शेवटचे तीन ओव्हर मिळालेत मामा, ते तेवढे तीन ओव्हर तुम्ही ताकदीनं करून जेवढ्या राणा गोळा करता येतील तेवढ्या राणा गोळा करावा अशी विनंती करतो. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की ताकदीनं इथून पुढच्या काळामध्ये हे दहा दिवस सांभाळा आणि जास्तीत जास्त मतदान आपल्यापर्यंत कसं येईल गाफील न राहता आपली भूमिका पोचून जास्तीत जास्त मतं घेण्याचा प्रयत्न करा, एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mandesh Express.